तपास डीपली चांगल्या प्रकारे तपास असला पाहिजे आरोपीचा इन्वॉल्वमेंट कुठे कुठे आहे त्याच्या बाबतीत तपास झाला पाहिजे मध्ये चर्चा झाली महिला मंडळीशी सोबत पण चर्चा केलेली आहे पुरुष मंडळीसोबत चर्चा केलेली आहे आणि नक्की आपला बीड पोलीस तर्फे आमच्या जो एफर्ट्स आहे ते पूर्णपणे हंड्रेड पर्सेंट एफर्ट चालू आहे त्याच्यामध्ये जे बाकी उरलेले तीन आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर अटक होईल आणि त्याच्यामध्ये आपला जो तपास आहे ते आपण प्रमाणिकपणे करू सर दहा दिवसाचा आपण सांगितलं हो दहा दिवस लोकांनी आम्हाला सांगितलेला आहे तो आपण प्रयत्न केले तर असं पण होऊ शकतं की दहाच्या आत पण येऊ शकते आपला हो जो एफर्ट आहे हंड्रेड पर्सेंट चालू आहे माझी पूर्ण टीम हा गुन्हेचे पाठीमागचे जे उरलेले आरोपी आहेत त्यांना अटक करण्यासाठी माझी टीम चालू आहे तपास सीआयकडे आहे त्यामध्ये तपास मध्ये कोणतं सेक्शन कुठे आहे कोणता तपास त्याच्या बाबतीत मला सांगणं योग्य होणार नाही पण आमचा जो आहे मेन टार्गेट बीट पोलीस आहे बाकीचे उरलेले आपण कुटुंबियांनी त्यांना कधी मिळणार आहे आणि काय आपण प्रोटेक्शन ऑलरेडी दिलेलं आहे त्यांना आता गावच्या लेवलवर आरसीपी तिथे आहे ट्वेंटी फोर सेवन आणि त्यांना व्यक्तिगत प्रोटेक्शन आपण एस आय टी च्या सुद्धा शासनाने जी आर काढलेलं आहे ते बसवराज तेली सर आहे ते आयपीएस ऑफिसर आहे डी रँकचे त्यांना एसआयटीचे प्रमुख शासनाने जी आर काढून केले न्यायालय परिसरामध्ये राजबंधन घातलेला आहे काही लोकांनी न्यायालय परिसर मध्ये काल आ, सुरक्षा च्या दृष्टिकोनातून आपण खूप मोठा बंदोबस्त लावला होता जेणेकरून कुठल्याही प्रकारचा लॉइन ऑर्डर इथे होऊ नाही तो आपला पोलिसांचा भाग आहे आणि आपल्या पोलिसांनी चांगला काम करून पूर्ण न्यायालयाचे प्रोसिजर चांगले प्रकारी प्रोटेस्टर्स का बेसिकली जो अभी प्रोटेस्टर्स का कहना था काही कहन इन्व्हेस्टिगेशन में जो बच आरोपी वो जल्दी से जल्दी अरेस्ट हो जाएं उसके बाद आरोपियों का थ्री जीरो टू बेसिकली मर्डर में कितना इन्वॉल्वमेंट है उनको इधर से उधर केस में ट्रांसफर किया जाए तो इसके लिए हमने उनको क्लैरिफाई किया कि जो इन्वेस्टिगेशन है जो मर्डर में क्या होना है वो सब इन्वेस्टिगेशन अभी सी आई के पास है बीड़ पुलिस की तरफ से जो बचे हुए तीन आरोपी हैं जिसको हमें अरेस्ट करना है उसके लिए हमारा पूरा हंड्रेड काम चालू है और इसमें आपको हमारा रिजल्ट जल्दी सर